हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपल्याला खरवसाच्या वड्या करायच्या आहेत. तर हे जे आपल्या गाय किंवा म्हैस विल्यावर म्हणजेच त्याला बाळ झाल्यावर ताबडतोब जे कच्चे दूध असते, 2 दिवसाचे दूध जे असते त्याच्या वड्या तयार होतात आणि नंतर मात्र वड्या तयार होत नाहीत, मग ते दूधच राहतं. मग नुसतं गूळ किंवा साखर घालून तुम्ही नुसतं दूध पिऊ शकता. ते खूप पौष्टिक असतं. हे कच्चे दूध निघते, त्यापासून खरवस हा एक पौष्टिक व पुरातन खाद्यपदार्थ तयार करता येतो. यात प्रोटीन व अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. या कच्च्या दुधापासून खरवसाच्या वड्या आपण आता तयार करून घेऊ. हे तापायला ठेवू आपण. हे चालू केलेलं आहे. हे कवळं दूध जे खरवसाचं दूध आहे आपण तापवून घेतलेलं आहे. याला चांगलं असं घट्ट होईपर्यंत थोडं तापवून घेऊ. आधी उकळून घेऊ थोडंसं. हे आपण तापायला ठेवलेलं आहे. आता आपण विलायची जायफळ याच्यामध्ये टाकू थोडी आणि याच्यामध्ये टाकू. मी थोडीच साखर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे जास्त साखर टाकू शकता. मी कमीच टाकते साखर. हे आपण 15-20 मिनटं चांगलं शिजवून घेतलं दूध आपण खरवसाचं. आता हे असं आपण ओतून घेऊ. हे पहिल्या दिवशीचं दूध नाही, पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशीचं असेल ना तर छान घट्ट होतं. हे आपलं थोडंसं पाणी राहिलं, पनीरसारखं आपण गाळून घेतलं खरवसाच्या दुधाला. हे आपण पनीरसारखं गाळून घेतलं, खाली आपलं पाणी पडलं. हे पाणी पण वाया जाऊ द्यायचं नाही. याचे आपण कणिक पोळ्या तिंबून घ्यायचं. पोळ्यामध्ये हे कणिक तिंबून घ्यायची किंवा धपाटे वगैरे असं काही पण करायचं. हे पौष्टिक पाणी असतं. आणि हे आता आपण असं दाबून घ्यायचं चांगलं, ह्याचं पाणी सगळं काढून घ्यायचं, असं चांगलं दाबायचं. हे खरवसाचं आपण चांगलं दाबून दाबून पाणी काढून घेतलं. आता ही अशी आपण डिश झाकू याच्यावर आणि हे असंच काढून घेऊ आपण असं पनीर असं उलटं करून. हा आपलं पनीर किती छान पडलं तुम्ही पाहू शकता. हे पाणी आपलं शिल्लक राहिलं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, याचा काही पण उपयोग करून घ्यायचा. अशा हे आपण ह्या पनीरसारख्या आपण ह्या खरवसाच्या वड्या कोवळ्या दुधाच्या आपण ह्या करून घ्यायलेलो आहोत. हे अशा अशा प्रकारे वड्या करून घ्यायच्या. आपलं वड्या पातळ झालेल्या आहेत. आपलं दुधाचं प्रमाण कमी ना, क्वांटिटी कमी आपली. बघा तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता वड्या आपल्या किती सुंदर झालेल्या आहेत. खूप छान होतात त्याच्या खरवसाच्या वड्या. तर अशा ह्या पौष्टिक वड्या मैत्रिणींनो आणि प्रेक्षक तुम्ही करून पहा. खरवसाच्या वड्या तुम्हाला नक्कीच आवडतील त्या. अशा या प्रकारे आपल्या खरवसाच्या वड्या उत्कृष्ट आणि एकदम पौष्टिक तयार झाल्या. नक्की तुम्ही करून पहा मैत्रिणींनो. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.